येत्या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगाकडून जनजागृती करण्यात येत आहे. sindhudurg जिल्ह्यात सुद्धा त्या दृष्टीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. kudal मालवण मतदारसंघात आजपासून मतदान जनजागृतीसाठी kudal तहसील कार्यालयात स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली. माझं मत माझा अधिकार आणि मी मतदान करणार असं लिहिलेल्या फलकावर प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे आणि तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी स्वाक्षरी करून याचा शुभारंभ केला. त्याचबरोबर kudal तहसीलदार कार्यालयात मतदारांसाठी व्होटर्स सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात आला आहे. तसंच दिव्यांग आणि ऐंशी वर्षावरच्या मतदारांसाठी बारा ड फॉर्म भरून त्यांना घरून मतदान करण्याची सोय देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी निवडणूक शाखेचे कर्मचारी घरोघरी जाऊन जनजागृती करतायत, अशी माहिती kudalचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी दिली. यावेळी उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे उपस्थित होत्या.
आमच्या बी एल ओ मार्फत घरोघरी एटी प्लस प्लस दिव्यांग जे अ, मतदार आहेत त्यांना घरोघरी भेटी देऊन नमुना नंबर बारा त्यांच्याकडून भरून घेतोय. नमुना नंबर बारा ड हा अ, त्यांचं विलिंगनेस आहे किंवा त्यांचे इच्छा पत्र आहे की आम्ही टपाली मतदानाद्वारे मतदान करणार आहोत.
स्वाक्षर मोहीम किंवा सेल्फी पॉईंट अशा काही उपाययोजना दिसतात त्याबद्दल?
हो, लोकांच्या लोकांमध्ये उत्साह असावा, लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवावा यासाठी आमच्या स्तरावरून प्रसिद्धीसाठी अ, वेगवेगळ्या प्रकारे आम्ही प्रयत्न करतोय. सध्या आम्ही सेल्फी पॉईंट तयार केलेले आहे, ज्याचा ज्याच्याद्वारे मतदार आपलं सेल्फी काढून त्यांचे सोशल मीडिया अकाउंट असतील त्याच्यावर ते शेअर करतील. तसंच माझं हक्काचं मतदान मी वाया जाऊ देणार नाही यासाठी स्वाक्षरीची मोहीम देखील आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याला देखील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग मिळत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.